नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. हरिभाऊ गंगाराम दुधवडे, गाव पोखरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, अहिल्यानगर.
हां
हां, तर दादा आता आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, ही आपली टोमॅटोची व्हरायटी कोणती दादा?
साव.
हां, साव व्हरायटी, बरोबर.
हां.
तर साधारणतः किती महिन्याचा प्लॉट झाला आहे दादा?
दोन महिन्याचा.
हां, दोन महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर.
हां.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स, बरोबर. ही तुम्ही काय केलेली, ज्या प्रेडला आपण बेड भरतो त्या प्रेडला तुम्ही ती बेडमध्ये टाकलेली, बरोबर. तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले? म्हणजे ज्या प्रेडला तुम्ही खतं टाकल्याच्या नंतर काय काय रिझल्ट जाणवले?
चांगला रिझल्ट आहे, फुटवा आहे, फळं चांगले लागल्यात,
हां, त्याच्यानंतर हां फुटवा, त्याच्यानंतर हां फळं पण भरपूर प्रमाणात लागेली.
फळं बी चांगली लागल्यात.
आणि आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट खोडातून खालून फुटवा आहे झाडाला, बरोबर.
हां
म्हणजे डायरेक्ट खालून खोडातून फुटवा आहे आणि भरपूर प्रमाणात फुलकळी पण लागलेली, फुलांची अजिबात ड्रॉपिंग नाही, सेटिंग पण चालू आहे चांगल्यापैकी, बरोबर.
हां हां, बरोबर.
म्हणजे शेंडा ड्रॉपिंग नाही, बरोबर.
हां.
तर मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली त्याच्यानंतर तुम्हाला किती दिवसाच्या नंतर याचे रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली? म्हणजे ज्या प्रेडला तुम्ही खतं भरल्याच्या नंतर
नऊ दहा दिवस.
हां नऊ दहा दिवसाच्या नंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला ते रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली, बरोबर.
हां हां
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.